आणि गुरंढोरं सगळं सुख समाधान.
हम्म. कुणाचं? हम्म.
लक्ष्मी आई, लक्ष्मी माता, वंदन करते तुला. संजय पाटलांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
अगं बाई, पुरीने ह्याच नाव घेतलं जाऊन आता सगळ्यांनी पाटील पाटीलच केलं.
छान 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 छान. ए, मी पण घेतले की, मी बी घेतले की अहो.
पाटील पाटील करते ते.
होय बाबा.
बाया, साखर द्यावे का सगळं?
भात दे काय आता दोरा घेतले, भात दे, उठू दे.
बघू ती मावशी काढ.
हा, भात द्या नाही तर.
ते निवदा पण आणला वाटतंय भात. निवद
एकात ही करा की, एक वाटा एक करू, ही करू. आजी नाही का कोण बाया?
दिव्या, माग जाऊन झोका देऊन ये की तेवढं दोन्हीच्या मध्ये.
थांब, मी हे ठेवते, दोर ठेवते मग.
दे झोका. दोरी ठेवून येईन झोका दे. कशा नेसले असते साड्या
थांबा, ठेवायला लागली खाली, हे करू दे.
जिथे त्या तुम्ही नेसले कोणी हो.
आम्ही नेसवले त्या शशी भाऊना नेसू लागले त्या हे, शशिकांत भाऊ.
मला तर एवढं
किती तर मला म्हणला सकाळी राहते म्हणला का?
काय किती तास म्हणलं?
हा.
आमच्या बॅचच घातलं त्याने साड्या.
सोळा का सतरा म्हणलं.
सोळा सतरा.
ते नाही करू लागली बाय.
मला मला नाही नाही हे नाही करू लागली नंतर मला ह्यांचं केलं.
यांना
थांब जरा.
साखर मग घे नाही त्या भात बाया कोण.
एका जागी ठेवू का मावशी?
हा, एकाच जागी ठेवायचं. ते गणपती पुढे ठेवू. मागणं जाऊन ठेवली असती तर.
हम्म.
हे चहा, चहाचा कप पण धर.
राहू दे, राहू दे.
अहो, तिथं ठेवा की, हा ठेव.
पोळ्याचं पुरणपोळीचं काढायला भातच ठेवते आता एक.
ते भाताचं दिबा.
मोबाईलला बघितल्यावर मी म्हणलं, बाग झोका कशा खेळत असते लक्ष म्हणलं.
अहो, एक ठिकाणी तर नजर काढली लक्ष्मीची नजर एका ठिकाणी तर मीठ उ- उतरून जिथे तुम्ही पण काढा.
नाही ते काय. सकोयनीनं पण काढले बघितले का?
नाही हो, मी दुसरे कोणाचे तर.
सकोयनीचे पण समाधान टेटसला ठेवलेलं बघितलं.
नजर काढायला लागली.
हम्म. परंतु बादल्या मोठ्या नाही ठेवायला पाहिजे.
ती भातच दे काकी आई करते.
सरक ना.
आमच्या बारक्या बादल्या त्या.
पुढच्या वर्षी तुला सांगायले, लक्ष्मीला हाय काय करायचं नाही पुढच्या वर्षी.
हा.
मी म्हणेल तसं <laughs> करायचं.
तुझ्याकडे घे. आई आमची आई करू लागाला जरा करू लागल तू करू दे.
नाही, आम्ही बा बंगला बांधल्यावर बंगला बांधल्यावर घ्यायचा.
तवर सासूच्या काय होते त्या.
काय घ्यायचं म्हणते?
बघ, म्हणजे हाय ती माझ्यासाठी एकत्र करायची त्यावर परत मोठ्या घरात गेल्यावर मग दोन वर्षाने घ्यायच्या त्या.
मोठ्या घरात गेल्यावर मग म्हणते.
पण आम्ही पण बादल्या ठेवल्या, मी छोट्या ठेवल्या त्या, तुम्ही लय मोठ्या ठेवल्या, मोठ्या झाल्या त्या उंची ना त्याचा आकार दिसायला लागला
ही मोठं झालं ना, उंची झालं.
काय
साड्याचा.
हा, दुसरं काय होते त्यात.
करायचं म्हणते त्या जिथे त्या?
करत नाही ते लक्ष्मीला पटापटा सगळं. आमची आई करून करून दमून जाते.
हा,
काय झोका देऊन ये.
खाल्ला बाई भात खाल्ला, मला ताण लागला.
खाल्ला तानच लाग देऊया पाणी
ए, ये
ते तारा उगाच पडल्या त्या बघ.
खाली. आम्हाला पाणी दिवस.
झोका द्या की नुसतं असं.
झोका दे की.
अगं, त्याला ओढू नको, पुढे ओढायचं ते आई. नका नका, पुढं पुढं नका.
ती तारा हीच करू नका ओ, नुसतं झोका द्या की.
सावकाश होत्या तिची जरा मान हल्लेली वाटते मला.
नाही नाही, काय सुद्धा नाही.
पॅक बांधला असेल.
हम्म हम्म ती तार उग बांधल्यामुळं.
होय ज्योती ताई, ही को-
आम्ही आलो.
सगळ्यांना कुंकू लावून हे आता आले ते वाटतं.
छान केलं.
हम्म.
बस बघ की बघ.
चला हो की ताट.
आम्ही काय काल रात्री येऊन रात्री उशीर आलती.
नाही बघितले मोबाईलला बी दिसते.
मी पण आलते काल.
ठेवते वाटत आहे का किती.
हे आमचे का?
पाहिजे. चला तर मग आज गौराईचा तिसरा दिवस आहे. आज गौरी विसर्जन आहे, तरी आपण बघणार आहोत बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम बघा. त्यासाठी इथं साहित्य आणलेलं आहे. आज दोर घ्यायचं आहेत बघा आपल्याला. इथं दोरा पण असा तयार केला आहे बघा. असं ह्याला हळदी कुंकू लावून असा पण दोरा मस्त केलेला आहे बघा. मग आणि इथं त्यात घालण्यासाठी बघा फुलं आणलेली आहेत बघा, हराळी आहे बघा. आणि तुळशीचं पण मंजुळा आहेत बघा. आणि इथं मक्याचे हे पण आणलेले आणलेले आहेत बघा. तर मग आणि इथं बेल पण आहे. भरपूर असं साहित्य गोळा केलेलं आहे बघा. पांढरं पण फुले आहेत आणि झेंडूचे पण पाने आहेत बघा. आणि इथं दुसरं बघा हळकुंड आहे, खारीक आहे बघा, सुपारी आहे, खोबरं आहे, पान आहे व आरती करून झाल्यानंतर बघा नारळ पण आणलेला आहे फोडण्यासाठी व बायकांना देण्यासाठी. हळदी कुंकू लावून पानाचा विडा पण दिला जातो बघा. मग असं सर्व काही आहे. आणि आरती झाल्यानंतर बघा थोड्याच वेळात आपण आरती करणार आहोत व आरती झाल्यानंतर बघा आपण भाताचा नैवेद्य दाखवतो बघा. तर मग असं किती छान असं वाटायला लागलं. आणि गौराई आज जाणार म्हणून आज थोडं चेहरा त्यांचा सुकलेला आहे बघा. तर मग मस्त असं वाटायला लागले.